दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
Rahuri पोलिसांनी दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या 7 सशस्त्र आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. यापैकी 5 आरोपी दरोड्यासाठी वापरलेले वाहन आणि हत्यारासह ताब्यात घेतले गेलेत. सुखदेव रामदास खिदलकर, राहणार नांदूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड. साहिल सिकंदर सय्यद, राहणार नांदूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड. अरुण बाळासाहेब बर्डे आणि सोमनाथ गायकवाड हे दोघेही राहणार कुरणवाडी, तालुका राहुरी यांना राहुरी पोलीस स्टेशन रात्रगस्त अधिकारी कर्मचारी आणि डीबी पथकानं छापा टाकून ताब्यात घेतलंय. त्यांच्या अंगझडतीमध्ये धारदार शस्त्र, दोऱ्या, स्क्रूड्रायव्हर, वेगवेगळे पान्हे, केबल कटर, लोखंडी कत्ती, लायटर असं साहित्य जप्त केलं गेलंय. छापा पथकातील एका टीमनं मोटारसायकलवर पळून गेलेल्या आरोपींचा पाठलाग केला असता या मोटारसायकल स्वाराचं मोटारसायकलवरील नियंत्रण सुटल्यामुळं ते तिघेही तिथे पडले. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी धाव घेऊन त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर त्यातील एक आरोपी त्याला मार लागला असल्यामुळं तो पळून जाऊ शकला नाही. त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव शक्तिमान रामदास गायकवाड, राहणार कुरणवाडी, तालुका राहुरी असं सांगितलं. तर इतर 2 जण पसार झालेत. त्यांची नावं बाळू लहानू गायकवाड आणि नवनाथ तुकाराम पवार अशी आहेत. या 7ही आरोपींवर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना पोलीस कोठडी मिळण्यासाठी न्यायालयात हजर केलं गेलंय. या आरोपींविरोधात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.